नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये प्रोबेशनरी ऑफिसरच्या 541 पदासाठी मेगा भरती पद निघालेली आहे. पदवीधरांना इथे सुवर्णसंधी असणार आहे. तर व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. नवी दिल्ली, भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये 541 प्रोबेशनरी ऑफिसर PO पदाच्या भरतीसाठी अर्ज मागविण्यात आले आहेत. देशभरातील पदवीधर तरुणांसाठी ही एक उत्तम संधी असून पात्र उमेदवारांनी 14 जुलै 2025पर्यंत ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे आवाहन केले आहे. पात्र उमेदवारांसाठी 14 जुलै 2025पर्यंत ऑनलाईन अर्ज करायचे आवाहन केले आहे. म्हणजे जर तुम्ही PO या पदासाठी पात्र असाल तर तुम्हाला अर्ज हा 14 जुलैपर्यंत करायचा आहे. 14 जुलै ही लास्ट डेट असणार आहे. पदासाठी कोणकोणती पदे इथे भरली जाणार आहे आणि प्रत्येक पदानुसार आरक्षण काय आहे त्याची माहिती आपण जाणून घेऊ. अनुसूचित जातीसाठी 75 पदे आहे. अनुसूचित जमाती STसाठी 37, इतर मागासवर्गीय OBCसाठी 135, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWSसाठी 50, खुला प्रवर्गासाठी 203, दिव्यांग उमेदवारांसाठी राखीव पदे 20, LDसाठी 5, 4 5, HIसाठी 5 आणि D&Eसाठी 5. ही दर्शवलेली पदे बॅकलॉगमधील राखीव पदे आहेत. महत्त्वाची माहिती. पात्रता: 3 सप्टेंबर 2025 रोजी कोणत्याही शाखेतील पदवीधर, म्हणजे 3 सप्टेंबर 2025ला तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे, तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. आणि वयोमर्यादा काय आहे? तर 1 एप्रिल 2025 रोजी 21 ते 30 वर्ष, म्हणजे जास्तीत जास्त वय तुमचं 30 वर्ष पाहिजे आणि कमीत कमी 21 वर्ष. वेतन श्रेणी काय असणार आहे? तर रुपये 48,480 प्रारंभिक मूळ वेतन ते रुपये 85,920 मूळ वेतन रुपये 56,480 रुपये आणि जास्ती चार वेतनवाढीसह अधिक इतर भत्ते. अंदाजे वार्षिक वेतन CTC सुमारे रुपये 20.43 लाख रुपये असणार आहे. निवड प्रक्रिया तीन टप्प्यामध्ये होणार आहे. फेज 1, ऑनलाईन प्रिलिमिनरी परीक्षा असणार आहे जुलै ऑगस्ट 2025 दरम्यान. स्वरूप ऑब्जेक्टिव्ह टाईप, 100 गुणांची 100 प्रश्न, वेळ 60 मिनिटं. विभाग लँग्वेजसाठी 40 प्रश्न, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी 30 प्रश्न, रिझनिंग ॲबिलिटीसाठी 30 प्रश्न. प्रत्येक विभागासाठी 20 मिनिटे वेळ असणार आहे. महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक सिलेक्शनला कट ऑफ अपेक्षित नाही. पूर्व परीक्षेतील गुणवत्तेनुसार उमेदवार मुख्य परीक्षेसाठी 1:10 प्रमाणात निवडले जातील. म्हणजे एका जागेसाठी 10 उमेदवार निवडले जाणार आहे. कॉल लेटर जुलै 2025च्या तिसऱ्या चौथ्या आठवड्यात उपलब्ध होतील, म्हणजे तुमचे ॲडमिट कार्ड. फेज सेकंड, मुख्य परीक्षा सप्टेंबर 2025मध्ये. भाग 1, ऑब्जेक्टिव्ह टाईप, 200 गुणांसाठी 170 प्रश्न, वेळ 3 तास असणार आहे. रिझनिंग, कम्प्युटर ॲप्टिट्यूडसाठी 40 प्रश्न, त्यासाठी 60 गुण असणार आहे आणि 50 मिनटं तुम्हाला वेळ भेटणार आहे. डेटा ॲनालिसिस अँड इंटरप्रिटेशनसाठी 30 प्रश्न, 60 गुण आणि 45 मिनटं भेटणार आहे. जनरल अवेअरनेस, इकॉनॉमी, बँकिंग नॉलेजसाठी 60 प्रश्न, 60 गुण, 45 मिनिटे भेटणार आहे आणि इंग्लिश लँग्वेजसाठी 40 प्रश्न, 20 गुण, 40 मिनिटे भेटणार आहे. भाग सेकंड, डिस्क्रिप्टिव्ह टेस्टसाठी 50 गुण असणार आहे, वेळ 30 मिनटं आणि English language, communication skill, emails, situation analysis, सारांश लेखन. नकारात्मक गुण म्हणजे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम. प्रिलिमिनरी आणि मुख्य परीक्षेत प्रत्येक चुकीच्या उत्तराला प्रश्नाच्या 1/4 गुण वजा केले जातील. निवड मुख्य परीक्षेतील प्रत्येक सिलेक्शनमध्ये किमान पात्रतेचे गुण मिळविणे आवश्यक आहे. सरासरी गुणांनुसार कॅटेगरी निहाय तात्पुरती निवड यादी बनवून 1:3 प्रमाणात उमेदवारांना फेज 3 साठी निवडले जाते. फेज 3, सायकोमॅट्रिक टेस्ट आणि मुलाखत ऑक्टोबर नोव्हेंबर 2025मध्ये सायकोमॅट्रिक पर्सनॅलिटी घेतली जाईल. याचे निष्कर्ष मुलाखत पॅनलसमोर मांडले जातील. ग्रुप एक्सरसाइज आणि इंटरव्ह्यू एक 50 गुणांसाठी. ग्रुप एक्सरसाइज 20 गुण असणार आहे आणि मुलाखतसाठी 30 गुण असणार आहे. अंतिम निवड फेज 2 आणि फेज 3मधील गुणांवर आधारित राहील. फेज 2चे 250 गुण 75 गुणांमध्ये आणि फेज 3चे 50 गुण 25 गुणांमध्ये रूपांतरित करून एकूण 100 गुणांमधून निवड केली जाईल. परीक्षा शुल्क: तुम्ही ओपन प्रवर्गात, खुला प्रवर्गातील असाल किंवा OBC, EWS असाल तर या उमेदवारांना 750 रुपये फी असणार आहे आणि इतर प्रवर्गासाठी शुल्काचा उल्लेख जाहिरातीत नाही, तो संबंधित संकेतस्थळावर तपासावा लागेल. अर्जक्रिया: इच्छुक उमेदवारांनी https://bank.sbi/web/careers current opening या अधिकृत संकेतस्थळावर 14 जुलै 2025पर्यंत ऑनलाईन अर्ज करावेत. अधिक माहिती आणि शंका समाधानासाठी हेल्पडेस्क फोन नंबर 022228208 427, परत रिपीट करते, 02222820427 वर संपर्क साधता येईल किंवा suhaspatil13 suhaspatil237@gmail.com या ईमेलवरही विचारणा करता येईल. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही suhaspatil237@gmail.com या ईमेलवरही विचारणा करू शकता. ही एक मोठी संधी असून इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी वेळेत अर्ज करून या संधीचा लाभ घ्या. अशा प्रकारे ही SBIमध्ये प्रोबेशनरी PO पदासाठी 441 पदासाठी मेगा भरती निघालेली आहे. पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज सादर करून टाकावे, कारण 14 जुलै ही शेवटची तारीख असणार आहे. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्या. चॅनलवर जे नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत, नेक्स्ट गव्हर्नमेंटच्या अपडेटसह.